नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. आपण स्क्रीनवर चित्रात जी मुलगी बघत आहे ती आहे I A S अधिकारी मनीषा आव्हाळे यांची मुलगी अन्वी. ही दक्षिण सोलापुरातील हत्तूर येथील अंगणवाडीत गुरुवारी दाखल झाली. अंगणवाडीतील इतर मुलाबरोबर समरस होऊन तिने आनंद लुटला. अंगणवाडीतील गुरुवारचा आहार खिचडी हा सुद्धा तिने आनंदाने खाल्ला. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाला ही बाब अतिशय आनंदाची ठरली. इतर अधिकाऱ्यांनी सी ई ओ आव्हाळे यांच्या भूमिकेचे स्वागत केले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सांगायचं काय या ठिकाणी, तर सोलापुरात I A S अधिकाऱ्याच्या मुलीने घेतला अंगणवाडीत प्रवेश. आता बघा, बऱ्याच पालकांची मानसिकता कशी झालेली आहे की खाजगी शाळामध्ये चांगलं शिक्षण मिळते आणि त्यामुळे आपल्या मराठी शाळा आणि शासकीय शाळा ह्या सगळ्या ओस पडत आहे. पण इथे <clears throat> ज्या माध्यमातून म्हणजे बरेच पालक इंग्रजी माध्यमाच्या नर्सरीत प्रवेश मिळावा म्हणून सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील किंवा इतर संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे खाजगी शाळांच्या पायऱ्या झिजवत असतानाच सोलापुरातील एका I A S अधिकाऱ्याने सरकारी अंगणवाडीत आपल्या मुलीचा प्रवेश घेतला आहे. आता अलीकडेच नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेले आहे, त्यामुळे आपल्या पाल्यांना चांगल्या शाळेत प्रवेश मिळावा म्हणून पालकांची धडपडसुद्धा सुरू झालेली आहे आणि नामवंत शाळेत प्रवेश मिळत नाही म्हणून पालकांची सुद्धा ओरड आहे. त्यामुळे शासनाने गरिबांच्या पाल्यांनाही नामवंत शाळेत प्रवेश मिळावा म्हणून एक आर टी आय प्रवेश प्रक्रिया राबवली आहे. पण या आर टी आय प्रवेश प्रक्रियेमध्ये सुद्धा बरेच पालक समाधानी नाहीत. बघा, खाजगी इंग्रजी व मराठी माध्यमांच्या शाळांच्या फीज व त्यांच्याकडून लागू करण्यात आलेल्या नियम व अटी यामुळे पालक वैतागलेले असतात. तरी पण सरकारी यंत्रणेवर ठपका ठेवत अनेक पालक खाजगी शाळांमध्येच आपल्या पाल्यांना प्रवेश घेताना दिसत आहेत. त्यामुळे सरकारी शाळा ओस पडतानाचे विदारक चित्र आपल्यासमोर येत आहे. प्रत्येक जण सरकारी शाळा टिकल्या पाहिजे असे सांगतो, पण प्रत्यक्षात कृती करताना दिसत नाही. मराठी भाषेवर, मराठी शाळेवर, शासकीय शाळेवर बोलणारे नेते आणि तथाकथित समाजातील लोक आपण बरेच बघितलेले आहे, पण प्रत्यक्ष आपल्या मुलांना शाळेत टाकायची वेळ आली की ते खाजगी शाळेतच त्यांचा प्रवेश करतात. पण याला झेडपीच्या सी ई ओ आव्हाळे अपवाद ठरल्या. पालकांची ही मानसिकता बदलण्यासाठी समाजातील चांगल्या लोकांनी पुढाकार घेणे गरजेचे आहे आणि चांगल्या कार्याची सुरुवात स्वतःपासून करणे गरजेचे आहे. ही गरज ओळखून सोलापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी आपल्या मुलीला अंगणवाडीत प्रवेश घेतला आहे आणि ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच ही गोष्ट आपल्या सर्व समाज बांधवापर्यंत पोहोचली पाहिजे. मराठी शाळा टिकल्या पाहिजे, शासकीय शाळा टिकल्या पाहिजे आणि त्या शाळांचा दर्जा उंचावला पाहिजे. सर्व गोरगरिबांची मुलं त्या शाळेत शिकली पाहिजे. म्हणूनच ही महत्त्वाची गोष्ट आपल्या चॅनलवर मी टाकत आहो. कृपया आवडली असेल तर नक्की सर्वांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.
दिसली प्रेम कहाणी.